विद्यार्थ्यांनी लुटला पारंपरिक खेळाचा आनंद. श्री छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व जिल्हा परिषद शाळांमध्ये दिनांक 15 ते 30 एप्रिल दरम्यान उन्हाळी शिबिर आयोजित करण्यात येत आहे. या उन्हाळी शिबीर अंतर्गत जिल्हा परिषद उच्च माध्यमिक शाळा, वाकोद, तालुका फुलंब्री येथे दिनांक 19 एप्रिल रोजी पारंपरिक खेळाच्या स्पर्धाचे आयोजन करण्यात आले होते. शाळेतील इयत्ता 1 ते 8वीच्या विद्यार्थ्यांनी या खेळाचा मनसोक्त आनंद लुटला. या खेळामध्ये कुरघोडी, चक्का शर्यत, लंगडी, जलद धावणे, लगोरी आणि विटीदांडू या खेळाचा समावेश होता. नेहमी अभ्यासात गुंतलेले विद्यार्थी या पारंपरिक खेळात रममाण होऊन गेली होती. विद्यार्थ्यांची शारीरिक क्षमता वाढवून देशी खेळांना प्रोत्साहन मिळावे व आपली जुनी परंपरा कायम राहावी या खेळाचा मुख्य उद्देश होता. कुरघोडी हा खेळ प्रकारात विद्यार्थ्यांनी उंच मारलेल्या उड्या प्रेक्षकांच्या टाळ्या घेणाऱ्या होत्या. लंगडी व चक्का रेसमधील विद्यार्थ्यांचा सहभाग लक्षणीय होता. विटीदांडू खेळताना झालेल्या गमतीजमती मनमुराद हसवणाऱ्या होत्या. या पारंपरिक खेळ खेळात विद्यार्थ्यांसोबत शाळेतील शिक्षकही सहभागी होऊन मुलात मूल होण्याचा अनुभव शिक्षकांनीसुद्धा घेतला. जिल्हा परिषद शाळेत पारंपरिक खेळ खेळताना कुरघोडी या क्रीडा प्रकारात विद्यार्थ्यांनी घेतलेली उंच उडी सगळ्यांचे लक्ष वेधणारी ठरली. छायाचित्रासोबत मार्गदर्शक शिक्षक उज्ज्वलकुमार म्हस्के दिसत आहेत. या प्रसंगी सहभागी खेळाडूमध्ये विद्यार्थ्यांसह मुख्याध्यापक सदाशिव बडक, ज्येष्ठ शिक्षक विठ्ठलराव साळवे, सांडू शेळके, उज्ज्वलकुमार म्हस्के, नितीन शेळके, मंगल पाटील मॅडम, मंगला वेळे मॅडम, संगीता वाढोणकर मॅडम यांचाही समावेश होता. हेमचंद्र चिंदोटे, जिल्हा प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.
Happy birthday, happy birthday, and the stars.